सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावो आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, श्री गुरु दत्त महाराजांची ही एकच सेवा सकाळी आणि संध्याकाळी सात दिवस ही सेवा नक्की करा. या सेवेमुळे तुमचे सर्व दुःख, अडचणी, कामात यश न येणे हे सर्व काही दूर होईल. तुम्हाला माहीत आहे का की दत्त महाराज किती दयाळू आहेत. या सेवेमुळे दत्त महाराज प्रसन्न होऊन तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होऊन जे मागाल ना ते तुम्हाला दत्त महाराज नक्कीच देतील. कोणती आहे ती सेवा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, आपल्याला ही सेवा गुरुवारपासून चालू करायची आहे. आपण दत्त महाराजांची दत्त बावनी या स्तोत्राचे सकाळी किंवा संध्याकाळी या स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. दत्त बावनी म्हणजेच दत्त आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्री वल्लभ व नरसिंह सरस्वती स्वामींच्या या लीलाचे वर्णन करणारे बावन्न ओळीचे संकटमोचन स्तोत्र आहे. श्री दत्त यांचा जन्म अत्री ऋषी यांची पत्नी अनुसया माता यांच्या पोटी झाला. श्री दत्त यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एक रूप मानले जाते. त्यांना तीन तोंड, सहा हात, दोन पाय असून त्यांच्या भोवताली चतुर्वेदक दर्शक, चार श्वान व जवळ कामधेनू बसलेली आहे. श्री दत्तगुरू यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु मानले जाते. हिंदू धर्माची पताका आपल्या हाती घेऊन त्यांनी पूर्ण भारत भ्रमण केले. त्यामुळे आज आपणास देशाच्या अनेक भागात दत्त संप्रदाय पाहायला मिळतो. श्री दत्त यांच्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती व वासुदेवानंद सरस्वती यांना श्री दत्त यांचे अवतार मानले जाते. दत्त बावनी या स्तोत्राचे पठण कसे करायचे ते पहा. आपल्याला या स्तोत्राची सुरुवात गुरुवारपासून करायची आहे. सर्वात आधी सकाळी स्नान झाल्यानंतर दत्त बावनी या स्तोत्राचे सकाळी एक पाठ करा. एक पाठ करायला आपल्याला चार ते पाच मिनिटे लागतात. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पण घरी आपण हा पाठ करू शकता. या स्तोत्रामुळे आपल्या घरातील वातावरण मंगलमय होते, घरात सुख समाधान नांदते आणि त्याचबरोबर दत्त बावनी आपण कुठेही म्हणू शकता. तुम्ही एखाद्या देवळात, एखाद्या मठात किंवा स्वामीच्या केंद्रात, अगदी आपल्या ऑफिसमध्ये देखील तुम्ही वेळ काढून हे स्तोत्र म्हणू शकता.
त्याचबरोबर दत्त बावनी हे स्तोत्र आबाल वृद्धांनी स्त्री पुरुष कोणीही म्हटले तरी चालते आणि त्यास कोणतेही बंधन नाही. सात दिवस सकाळी आणि संध्याकाळी या स्तोत्राचे नक्की पठण करा. या स्तोत्राची सेवा सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही सात दिवस बावन्न पाठ करण्याचा संकल्प केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्त बावनीचे पाठ करताना सुवासिक धूप किंवा अगरबत्ती लावावी आणि आपण दत्त बावनी म्हणताना लावलेल्या अगरबत्तीचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डब्बीत नीट जपून ठेवावा. जेव्हा तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर पडाल ना तेव्हा हा अंगारा लावा, तुमचे काम शंभर टक्के होणार. अशीच अखंड सेवा तुम्ही सात दिवस करण्याचा संकल्प मनी धरून दत्त बावनीचे अखंडपणे सेवा करत राहावी आणि आपण दत्त बावनी हे स्तोत्र नित्य उपासनेत सुद्धा तुम्ही ठेवू शकता. रोज सकाळी आणि संध्याकाळी किमान एक तरी पाठ शांतपणे करावा. सात दिवस ही सेवा नक्की करा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्या. उद्याच्या गुरुवारपासून तुम्ही ही दत्त बावनीचे स्तोत्राची सेवा करू शकता. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.